ई 66 महिला क्रमांक बर्ग ई राखवासी ई राखविता हा नाय या कढडे तिकडं बरं काहीतरी विस का विठ्ठलवाडीच नाही का किती उपळ होत जवळजवळ ते सगळं बंद करून घेतलं बरच उपळ बंद करून घेतलं वावरांचं इकडे खाली बर याच या ठिकाणी आपण माळुंगे पडवळ गावामध्ये उदरमाळ्यापासून वरती घायळमाळा बेंदवस्ती या ठिकाणी जाणारा रस्ता आणि हा म्हाळुंगे गिरवली रस्ता राज्यमार्ग आहे आणि विशेष सांगायचं झालं तर आपलं डिंबे कालवा डिंबे कालव्याचा हुतात्मा जलसागराचा याने कालवा तीस वर्ष तीस पस्तीस वर्ष इथून वाहत असतो मोठ्या प्रवाहामध्ये आणि ह्या कॅनोलला वर्षभर पाणी आणि ह्या पुलाची अवस्था आपण पाहतोय या ठिकाणी जो मेन पिलर आहे ह्या मेन पिलर हा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे आणि आपण पाहत असन पुढं अर्ध्यापर्यंत तो उद्ध्वस्त झालेला आहे आता या ठिकाणी कॅनोलचं पाणी बंद झालेलं आहे या ठिकाणी आपण पाहतोय की या ठिकाणी बी कालवा फुटलेला आहे आणि ह्या पिलरमुळं या ठिकाणावरती हजारो हेक्टर हेक्टर शेती ही केली जाते शेतकरी दोन आपल्या मालाची नि वाहतूक भाजीपाल्याची वाहतूक ने आण करत असतात वरती जवळजवळ दहा पंधरा पोलेट्री आहे पोलेट्र्यांची खाद्य येतात पोलेट्र्यांच्या गाड्या येतात त्याचप्रमाणे शाळकरी मुलं वरती दोन तीन वाजते असल्यामुळे शाळकरी मुले या ठिकाणाहून प्रवास करीत असतात गाड्यांची वाहतूक असती मुलं पायपाये असतात लहान मुलं पायपा असतात ज्येष्ठ पायपाय असतात आणि उद्या या कदाचित टाकेवाडीला जी दुर्घटना घडली ह्या कॅनॉलच्या बाबतीत कपूल तो पहाटे पाडला त्यामुळे तिथं कोणती जीवितहानी झाली नाही आणि हा जर पूल देऊ सापडला तर या ठिकाणी मोठी जीवित आणि होऊ शकते कारण इथं वर्दळ जास्त असते पाटबंधारे विभागाला गेली तीन वर्ष या ठिकाणचे ग्रामस्थ असतील उदरमाळा असेल घायळमाळा असेल बेंदवस्ती असेल हे ग्रामस्थ पाठपुरावा करीत आहे आत्ताच मगाशी ग्रामपंचायत माळुंगे पडवळ ग्रामपंचायत सदस्य अनिल पडवळ यांनी दोन वर्षापूर्वी पाटबंधारे विभागाला निवेदन दे दिलं होतं या पुलाबद्दल परंतु पाटबंधारे विभागाने काही हालचाल केली नाही त्या अगोदरच्या काळामध्ये माजी ग्रामपंचायत सदस्य शिवाजी पडवळ यांनीसुद्धा पाठपुरावा केलेला आहे घायळमाळ्याचे ग्रामस्थ यांनीसुद्धा पाठपुरावा केलेला आहे ग्रामपंचायत ग्राम माळुंगे सुद्धा पाठपुरावा केला आहे परंतु पाटबांधारे विभाग क पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे आणि ही जी दू दुरावस्था आहे याच्यातून काही जीवितहानी घडल्यास एक माळुंगे पडवळ गावचे रहिवाशी म्हणून आणि या विभागातील आम्ही सर्व जनता या ठिकाणी पाटबांधारे विभागाला सूचना करू इच्छितो की त्वरित जर याची दुरुस्ती नाही केली तर या ठिकाणी जर काही जीवितहानी घडली पूल पडला तर आपल्या गुन्हे दाखल करण्यात येईल असं शेतकरी संघटनेच्या वतीने आपल्याला मी आपल्या चॅनलद्वारे स्पष्टपणे पाटबंधारे विभागाला सांगू इच्छितो की आपल्यावरसुद्धा गुन्हे दाखल करण्यात येतील आणि जर जर लोकांची गैरसोय झाली तर याला जबाबदार फक्त तुम्हीच राशाल आणि लवकरात लवकर याची दुरुस्ती व्हावून हा मधला पिलर याची दुरव्यवस्था अशी आहे का आता जर कॅनॉलला पाणी आलं तर हा पूल पडू शकतो आणि वरती जवळजवळ हजारो हेक्टर शेती आहे लोकांची ये असती दोन तीन वाजते आहे आणि गिरवलीला जाणारा हा रस्ता आहे तर लोकांचं अक्षरशः मरण होऊ शकतं त्यासाठी पाटबंधारा विभागाने त्वरित ही गोष्ट पूर्ण करून घ्यावी नाहीतर नाही जर गोष्ट केली पूर्ण आणि जर याच्यात काय अनुचित प्रकार घडला परत पाणी आलं ना अनुचित प्रकार काही घडला तर आम्ही सर्व म्हाळुंगे पडवळचे ग्रामस्थ या दोन तीन वाजत्यांवरील महिला असतील लहान मुले असतील घेऊन आम्ही पाटबंधाराच्या ऑफिसला कळम या ठिकाणी आंदोलनास बसू अशी आम्ही या ठिकाणी सक्त ताकीद देत आहे पाटबंधारे विभागाला की हा त्वरित निर्णय लावा अन्यथा आपल्याला रोषाला सामोरं जावे लागेल आणि आपल्या ऑफिस पुढं या ठिकाणी जे अभियंता आहे प्रशांत कडुसकर साहेब यांना बी संपर्क साधला आहे जरी आपण नाही बघितलं तर आपल्या ऑफिस समोर या ठिकाणी आम्ही मोठं आंदोलन उभारू आणि उद्या याच्यातून दुर्घटनेतून काही जीवितहानी झाली तर आपल्या पाटबंधारे विभागावर गुन्हा दाखल करू याची नोंद घ्यावी आणि त्वरित हे काम मार्गी लावून लोकांचे प्रश्न सोडवावेत आणि या ठिकाणचे जे कोण विद्यमान आमदार असतील आणि खासदार असतील त्यांनीसुद्धा या गोष्टीकडे लक्ष द्यावे आणि ही गोष्ट नाही केली तर पुढं परत इलेक्शन आहे मग निवडणुका आहेत तुम्ही फक्त पर्यंत इकडे यायचं जायचं नाही तर ह्या लोकांच्या आडी अडचणी ह्या पहिला दूर करायच्या अशी समाजाची या ठिकाणी भावना आहे आणि पाटबंधारा विभागाला बी या ठिकाणी आम्ही चेतावनी देतो की हे जर नाही केलं तर आपल्याविरुद्ध मोठं जनआंदोलन कळमचं ऑफिस असेल तुमचं नारंगावचं ऑफिस असेल त्या ठिकाणी करण्यात येईल किंवा तुमच्या ऑफिसला टाळे लावण्यात येईल हे निदर्शनास आणून देतो आणि लवकरात लवकर याची त्वरित दुरुस्ती करून यावर निर्णय घ्यावा अशी विनंती